नॅचरल शुगरचे संचालक, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय आबा, त्याचबरोबर आपण ज्यांच्या शेतावर बसलो ते टिळेकर साहेब, ज्यांनी हा प्रोग्राम घडवून आण ते प्रसन्न सेठ, उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो, मला एक नेहमी प्रश्न पडतो की आपण शेती करतो म्हणजे काय करतो? <clears throat> कोण सांगू शकतो? वडिलांची जमीन ती कसतो, बरोबर ना? पण बंधूंनो, तुम्ही शेतीमध्ये फेल आहात. जसं वरच्या वर्गामध्ये जाण्यासाठी पस्तीस टक्के मार्क लागतात, तसं तुम्ही शेतीमध्ये फेल आहात. तुम्ही सांगाल, साहेब पाऊस नाही, गेल्या वर्षी दुष्काळ होता, यावर्षी लय पाऊस पडला, मजूर मिळत नाहीत, खतं महाग झाली. हे पण शाळेत जाताना असतंय, पण त्यातनं मार्ग निघतो. त्या मार्गावर आम्ही कधी जात नाही. शंभर टनाची नांदी आम्ही दोन हजार साली दिली, पंचवीस वर्ष झाली त्याला. मी त्यावेळेला राजारामबापू कारखान्यावर डेप्युटेशनवर होतो. एवढी कपॅसिटी असताना आपण ती कपॅसिटी का बाहेर काढू शकत नाही? आपण ऊस घ्या, केळी घ्या, सोयाबीन घ्या, तुमचा कापूस घ्या, त्या पिकाची कधीही तुम्ही कपॅसिटी बाहेर काढलेली नाही आहे. कधीतरी एखादी वर्ष साठ सत्तर टन काढलं, ते उत्पन्न सातत्य राहिलं पाहिजे. आज तुमचं वय तीस पस्तीस चाळीस वर्ष झाले, तुमच्यात ती ताकद राहिली का हो? पण ताकद मिळवण्याचा कार्य प्रोग्राम आपण करतो. यासाठी जमिनीमध्ये काही गोष्टी करण्याची गरज आहे. मी नेहमी लोकांना सांगतो की ज्या शेतकऱ्याला माती कळते त्याला पीक कळतं, आणि ज्याला पीक कळतं त्याला माती कळते. तुम्हाला काय कळतं ते बघा. त्यामुळे आपण काही गोष्टी समजून घेण्याची गरज आहे. जास्तीत जास्त लोकं काय करतात, पाणी जास्त पाजतात, खतं जास्त घालतात, कुठेतरी व्हरायटी बदलतात, पण त्याचा कधी अभ्यास करत नाही. म्हणून मी तुम्हाला काही विधी सांगणार आहे. पिकाच्या विधी आहेत. ह्या विधी जर समजा तुम्ही तंतोतंत केल्या, तुम्हाला नॉर्मल उत्पन्न महिन्याला पाच टन मिळू शकतं. किती? महिन्याला पाच टन. विचार करा, जर महिन्याला ऊसाला पाच टन उत्पन्न जर मिळालं, बारा महिन्यात ऊस गेला तर कमीत कमी साठ टन उत्पन्न येतं. बाकी ते पुढचं मिनिमम सांगतो. ऊसाची कॅपॅसिटी अशी आहे, एकोणीसशे एकसष्ट साली पुणे जिल्ह्यामध्ये बारामती तालुक्यामध्ये पंधेरे म्हणून गाव आहे, फडतरे नावाचा शेतकरी आहे. तीनशे त्रेसष्ट टन एक साली ऊसाचं उत्पन्न एकोणीसशे एकसष्ट साली काढलेलं आहे. राष्ट्रपती पारितोषिक मिळालं. किती कॅपॅसिटी आहे त्यावेळी, एवढी टेक्नॉलॉजी नव्हती. आपली सरी सोडायची, ऊस लावायचा, खतं पण त्यावेळी नव्हती. खतं सदुसष्ट साली आली. आता इतकी सगळी टेक्नॉलॉजी, मग आमच्याकडं पक्का बंग येतोय, कहाणी येते, फुटवा होत नाही, ही व्हरायटी लावली, ड्रीप केलं, नॉन एस आय केलं, एस आय केलं. ठोंबरे साहेबांनी आणि आबाने काय काय इथं लातूरमध्ये आणलं नाही तर पत्ता नाही. सगळी टेक्नॉलॉजी, पण आम्ही तिथंच आहे. तर ही जर समजी बदललं तर निश्चितपणे फायदा. अगदी सहज जाता जाता तुम्ही जर हिशोब केला बसल्या बसल्या, मी सांगितलं तुम्हाला झिरो पैसे खर्च करावं लागेल, झिरो पैसे. तुम्ही जे करता त्याच्यामध्ये फक्त सुधारणा करा. पहिली गोष्ट, कुठलंही पीक चालण्यासाठी, मुंगी चालण्यासाठी, जनावर चालण्यासाठी, माणूस चालण्यासाठी जसं पाय लागतं तसं कुठलंही पीक चालण्यासाठी मुळं लागतात. आणि मुळं मातीमध्ये असे ती वर नाहीत. ज्यावेळा कुठलंही बी लावलं तर त्याला पहिलं मूळ येतं, नंतर पान येतं. हे पहिले मातीकडे लक्ष दिलं पाहिजे. किती फूट आता ही इमारत बांधलेली आहे, ह्याच्यासाठी पाया घेतला असेल, आपण किती उंच बांधणार आहे, किती स्लॅब टाकणार आहे, ह्याच्यावर किती स्लॅब, ह्याच्यावर तो पाया ठरतो. तसं आपण कुठलं पीक घेणार आहे, त्या पिकाला कशा प्रकारची माती पाहिजे, ही माती पहिली समजून घेतली. आम्ही कधीही शेतात गेल्यानंतर आमच्या मातीचा वास घेतलेला नाही आहे. कुणी घेतला एक हात वर करा. बापूंनी सुद्धा घेतलेला मी सांगतो. बापू बघता रोज जातात आणि उसाकडे बघतात आणि मागं येतात, बरोबर बाबू? तर पहिला वास घ्यायला शिका. माती जिवंत आहे. ज्या शेतकऱ्याला मातीचा मातकट वास आला त्याची माती जिवंत आहे. आता सोयाबीनचा पिरियड आहे, तागाचा पिरियड आहे, उडीद मुगाचा पिरियड आहे. कुठल्याही शेतकऱ्याने एवढं सगळं करून फक्त म्हणला ते सोयाबीन मरायला लागले, पिवळं पडायला लागले, त्याला व्हायरस झालाय, लगेच प्रसन्नाकडे जाणार, प्रसन्न चार पाच प्रकारचे औषध देणार, तुम्ही मारणार, परत शेंगाच नाही, तीनच क्विंटल निघाला. आणि का झालं तर त्या सोयाबीनला जेव्हा फुलं येत होती तेव्हा फुलं येताना एखादा ढाळा उपटून बघितला नाही की त्याच्यावर गाठी आहेत का नाही. त्या किती गाठी आहेत, तीन चार जर गाठी असतील तर समजायची आपली माती I C यूमध्ये गेली आहे. मी इथं उभा राहतो, इथं पाचट ठेवलंय, इथं खत टाकलंय, दोन्हीतला मातीतला फरक बघा. ज्या शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या मुळावर ज्या गाठी आहेत, ह्या जर द्राक्षाच्या घडासारख्या गाठी आहेत, माती एक नंबर राहते. तिचा ऑर्गॅनिक कार्बन जो सेंद्रिय कर्ब असतो हा निश्चितपणे, जसं आता साहेबांनी सांगितलं, सी डी ओ साहेबांनी, की पॉईंट चाळीस आहे, ही मेलेली जमीन आहे. जर जिथं मुळावर गाठी आहे तिथं समजायचं की त्याचा सेंद्रिय कर्ब साधारणपणे पॉईंट ऐंशीच्या दरम्यान आहे.
त्याला सत्तर ऐंशी शेंग लागणारच, तिथं ऊस चांगला येणारच. हा दुसरा. हे कधी बघितलेलं बघितलंय का? मराठवाडा सोयाबीनसाठी प्रसिद्ध आहे, पण नाही बघितलेलं. कारण इतका आम्ही जागृत आहोत. जागृत खताच्या बाबतीत, औषधाच्या बाबतीमध्ये जागृत. <clears throat> तिसरं, आम्ही बसल्या बसल्या कधी ग्लासात पाणी घेतलंय आणि त्यात ढेकळाचा खडा टाकलाय, कधीच केलेलं नाही. तुमच्या मातीची संपूर्ण परिस्थिती ढेकळाचा खडा पाण्यात टाकल्या टाकल्या कळते. ज्यावेळी तुम्ही ढेकळाचा खडा ग्लासातल्या पाण्यात टाकाल, काचेच्या ग्लासामध्ये, त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की तो ढेकळ कसा विरघळतोय, त्याला कशी बुडबुड येते, पाण्याचा कलर कसा होतोय, अन्न धरून ठेवण्याची प्रक्रिया, हवा धरून ठेवण्याची प्रक्रिया, पाणी द्यायची सब, या तिन्ही गोष्टी समजतात. पण नाही बघितलं. चाळीस वर्ष आम्ही शेती केली पण हे नाही बघितलं. बरोबर आहे का चूक आहे? पटतंय ना मी म्हणतोय? थोडा राग येईल कारण मी स्पष्ट बोलतो. स्पष्ट बोलल्याशिवाय प्रगती होत नाही. हे तीन प्रयोग कधीच केले नाही. मग शेवटीचा पर्याय काय? माती परीक्षण केलं, कारखान्याकडे प्रयोगशाळा आहे. आणल्यानंतर फक्त साहेब हे बघा कारखान्याचं प माती परीक्षणाचा अहवाल आला आहे, मग ते डोस सांगितलं, साहेब हे सुपर फॉस्फेट सांगितले, डी ए पी सांगितले, पोटॅश सांगितले, पण मातीची वरची परिस्थिती कधीच बघितली नाही. मातीचा पी एच किती आहे, मातीचा विद्युत वाहकता किती आहे, मातीचा सेंद्रिय कर्ब किती आहे, अजिबात बघितलेलं नाही. ह्या तीन गोष्टी जर बदलल्या तर तुम्ही बऱ्याच प्रमाणामध्ये पिकाच्या उत्पन्नामध्ये दुपटीनं फरक पडतो करू शकता, तीस चाळीस टक्के खतामध्ये बचत करू शकता आणि माती सुदृढ राहू शकते. आपला अनुभव आहे. <clears throat> यासाठी प्रयोग काय केला पाहिजे की आपल्याला पीक चांगलं आणायचं आहे, सुदृढ आणायचं आहे, तर यासाठी पहिला प्रयोग हा केला पाहिजे की हा जर सेंद्रिय कर्ब जशा आपल्या शरीराच्या ॲक्टिव्हिटी आपल्या रक्तातल्या हिमोग्लोबिनवर अवलंबून असतात, तसा मातीतल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ह्या कार्बनवर अवलंबून. तुम्ही कितीही खत घाला काही उपयोग होत नाही, काही उपयोग, कितीही पाणी द्या काही उपयोग होत नाही, ती वरनं निघून जाईल. पण जोपर्यंत मातीच्या कणामध्ये बदल होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पिकामध्ये फरक पडत नाही. तर मातीच्या कणामध्ये बदल करण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात? तर पहिली गोष्ट, मातीच्या कणामध्ये बदल करण्यासाठी तुम्हाला मातीचा कार्बन चांगला करावा लागेल, मातीचा पी एच चांगला करावा लागेल, मातीची ईशीचा विद्युत वाहकता करावी लागेल. यासाठी या तीन गोष्टी साध्य करण्यासाठी तीन गोष्टी कराव्या लागतात. पहिली गोष्ट, आपल्या शेतातनं कधी माती वाहून नाही गेली पाहिजे.
जो वरचा थर एक इंचानं दोन इंचानं जो वाहून जातो त्यातनं कार्बन निघून जातो. इथं कोणाचंही लक्ष नाही, कोणाचंही लक्ष नाही, किती वाहून जातं आणि काय होतं, हे पहिले लक्ष द्या. दुसरं, जी आपण सेंद्रिय खतं वापरतो ही पूर्णपणे कुजलेली असावीत, पूर्णपणे कुजलेली असावीत. उदाहरण तुम्हाला देतो, ज्याने मकेचं पीक घेतलं असेल किंवा बाजरीचं पीक घेतलं, त्याची जी धांडा येते किंवा जे त्याची ताटं राहतात वाळलेली, ती जर तशीच कुजवली तर त्या जमीन तुम्हाला तीन वर्ष साथ देते. आम्ही न कुजलेलं पूर्णपणे इमॅच्युअर खत टाकतो, ते सहा महिने मातीमध्ये कुजत असतं, सहा महिने मातीतलं अन्नद्रव्य घेत असते, मातीतल्या तापमानामध्ये फरक पडत पडत असते आणि त्यामुळे आपल्या पिकाची वाढ होते. आणि त्याच्यानंतर आपण मग सांगतो की अरे ह्याला गेल्या वर्षी आम्ही इतकं खत घातलं होतं, हा बिवड होता. तर चांगलं कुजलेलं शेणखत घालण्याची गरज आहे. तुमच्याकडे जे शेणखत आहे, कारखान्याची मळी असेल, कारखान्याचं कंपोस्ट असेल किंवा आपल्या घरची जे जनावर त्याचं शेणखत असेल, तर ते चांगलं कुजवण्यासाठी काय केलं पाहिजे? सिंपलचा तरीका आहे. डिकम्पोजिंग बाजारामध्ये मिळतं, घरामध्ये ताक आहे, हे जर दोन दिवस नुसतं तुम्ही दोन दिवस पाण्यामध्ये जर टाकलं आणि दोन दिवसाने त्या खतावर जर टाकलं, ते खत जर एकदा हलवलं तर आठ ते दहा दिवसामध्ये चांगल्या प्रकारचं शेणखत तयार होतं. भले दहा गाड्याची शेणखताची गरज नाही, तुम्ही दोन ट्रे एक ट्रेलर टाका, बघा तुम्हाला एक एकराला फरक होतो. आणि दरवर्षी टाकण्याची गरज आहे. पण आम्ही एकदाच दहा ट्रेलर, वीस ट्रेलर, पंधरा ट्रेलर टाकतो, काय उपयोग नाही. छाती ठोकपणे सांगता साहेब मी वीस ट्रेलर टाकलं. मॅडम अशी बरीच उदाहरणं आहेत की ज्यांचा ऊस हल्लाच नाही. एक बहादर आहे शिराळा तालुक्यातला, गेल्याच्या गेल्या वर्षी त्यांनी एकशे एकोणतीस टन उत्पन्न काढलं. त्या हवेशापोटी एकोणतीस ट्रेलर त्यानं शेणखत घातलं. किती? एकराला. पाच टनाचा ट्रेलर जरा किती टन झालं? चार महिने ऊस उठला नव्हता, खाली सगळं मातीत पाणीच होतं. हे हव्यास आहे. मी काय म्हणलं, एक ट्रेलर घाला पण चांगलं कुजलेलं घाला. एक ट्रेलर. ते कुजवण्याची प्रक्रिया तुम्हाला मी सांगितली. एका दुसरा लिटर ताक घ्या, डिकम्पोजिंग कल्चर घ्या, त्यात थोडासा गूळ घाला एखादा किलो, दोनशे लिटरचं पाणी करा, त्याच्यावर ते जे काय ढीग आहे त्या ढिगावर असे होल घ्या आणि त्या होलमधनं टाका. आठ दिवसामध्ये तो ढीग खाली बसतो. पण आम्ही तिथलं उचलतो आणि इकडे टाकतो. समाधान फक्त खत टाकलेलंच, पण रिझल्ट झिरो. हे सुधारायला कारण सेंद्रिय खताशिवाय तुमची जमीन सुदृढच होऊ शकत नाही. बाजारामध्ये कुठलंही रासायनिक खत ते सुधरू शकत नाही. तुम्ही ह्युमिक जरी टाकलं ते फक्त सात दिवस काम करतं. किती? फक्त सात दिवस. आठव्या दिवशी त्याचा रिझल्ट राहत नाही. म्हणून सेंद्रिय खताचा <clears throat> sorry म्हणजे जर समजा तुम्हाला.